यवतमाळ जिल्ह्यातील कळंब चिंतामणी येथील केळींना इराणमध्ये मागणी सुरू झाली आहे. सविस्तर वृत्त असे की यवतमाळ जिल्ह्यातील कळंब चिंतामणी येथील प्रगतिशील शेतकरी रफिक कुरेशी यांच्या केळींची साईराम एक्सपोर्ट कंपनीमार्फत पहिल्यांदाच इराण येथे निर्यात करण्यात आली आहे. साईराम एक्सपोर्टचे मालक हनुमंत खबाले व दीपक मंजुळे यांच्यामार्फत हा व्यवहार पूर्ण झाला, तर मॅग्नस फार्मचे तुषार नलवडे यांचे यासाठी विशेष सहकार्य लाभले. यातील लक्षात घेण्याची बाब अशी की अद्यापपर्यंत ग्रामीण भागापर्यंत निर्यातदार पोहोचले नव्हते, जे आज निदर्शनास येत आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनाही आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध होत आहे. त्यामुळे कर्तबगार शेतकऱ्यांना मोठी बाजारपेठ उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे योग्य मोबदला मिळून शेतकऱ्यांची समृद्धीकडे वाटचाल सुरू झाली आहे असे म्हणावयास हरकत नाही. आज पावेतो ग्रामीण भागातील केळी जास्तीत जास्त पुणे, मुंबईपर्यंत किंवा देशातल्या इतर काही शहरांपर्यंतच पाठवली जात होती, जी आज आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत निर्यात होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर लक्ष देऊन आपल्या पिकांची नियोजन करण्यास आता हरकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.